नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लसण जे आहे, हा बघा लसण, आता पाणी पिवळे पडत आहे त्याचे. इकडे पण आहे थोडा, हे बघा पानं आता परत आहेत, पिवळे पडत आहेत. याला 4 महिने होत आलेले आहेत. हे जे 2 वाखाणे दिसतात हे आपण घरच्यासाठी लावलेले आहेत. हां, हे बघा या साईजचे झालेले आहे, तरी अजून 15 दिवस लागतील याला. हे का पाणी पूर्ण सुकत आहेत. आता काढणीच्या वेळेला आले आहे. हे एक 3 वाखाणे आहेत, हे 2 आणि हे इकडला एक. तिन्ही पण आता हे काढणीला आलेच आहेत. 4 महिने होऊन गेले त्याला. एक वाळत आहेत पानं पूर्णतः. तर पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो नवीन नवीन माहितीसाठी. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेलकन आयकॉन बटन दाबायला विसरू नका. नमस्कार.